गर्ल्स हायस्कूल इचलकरंजी येथे वृक्षास राखी बांधून रक्षाबंधन उत्साहात सोहळा संपन्न इचलकरंजी येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित गर्ल्स हायस्कूल इचलकरंजी या विद्यालयात रक्षाबंधन सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या पुतळ्याचे पूजन माननीय मुख्याध्यापिका सो एस ए मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले त्यानंतर विद्यालयातील सर्व महिला शिक्षिका जिमखाना मंडळ यांच्या वतीने वृक्षास राखी बांधून वृक्ष संवर्धनाचा संकल्प करण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सर यांनी केले वृक्ष संवर्धनाचा अनोखा उपक्रम अभिमानास्पद आहे यातूनच एक महत्वपूर्ण असा संदेश समाज उपयोगी आहे असे आवर्जून चर्चेने सांगितले गेले त्यानंतर विद्यालयातील शिक्षक बंधू यांना सर्व विद्यार्थी प्रतिनिधी जिमखाना मंडळ यांच्या वतीने रक्षाबंधन सणानिमित्त राखी बांधण्यात आली विद्यालयाच्या आर एस पी पथकाने नजीकच्या असलेल्या शिवाजीनगर पोलीस ठाणे येथील इचलकरंजी शहर वाहतूक पोलीस, पोलीस विभाग यांना राख्या बांधण्यात आल्या सर्व पोलीस बांधवांनी विद्यालयाच्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक करून विद्यार्थिनींना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या अनेक मान्यवरांनी तुम तुमच्या प्रशालेचे कव्ये कौतुकास्पद आहे असे संबोधले विद्यालयाचा सांस्कृतिक विभाग सर्व गुरुदेव कार्यकर्ते शिक्षकेतर कर्मचारी जिमखाना मंडळ स्वयंसेवक प्रतिनिधी मंडळ यांनी कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी आतोनात परिश्रम घेतले आ आप... आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री भस्मे आर पी यांनी मांडले हात कलंगले तालुका प्रतिनिधी नितीन दवडे